सोलापूर जिल्ह्यातील सीएनजी गॅस दरातील तफावतीबाबत मनसेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
सोलापूर जिल्ह्यातील सीएनजी दर आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील सीएनजी दर यामध्ये कमीत कमी किलोमागे आठ ते दहा रुपयांचा फरक आहे. या अशा वाढीव दरामुळे सोलापूर जिल्ह्यातील रिक्षाचालक आणि प्रवासी यांच्यावर आर्थिक बोजा पडत असून सोलापूर जिल्ह्यातच ही दरवाढ का अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात येत होत्या. याचा पाठपुरावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर याचा पाढाच वाचला आणि याविषयी निवेदन दिलं. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, लोकसभाध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, जिल्हा उपाध्यक्ष सत्तार सय्यद, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, शिक्षक सेना राज्य उपाध्यक्ष संतोष घोडके, चिटणीस विश्वास गजभार, वाहतूक सेना जिल्हा संघटक प्रसाद कुमठेकर, शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष बाळासाहेब सरवदे, स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे, लकी चव्हाण आदींची उपस्थिती होती. या संदर्भात निश्चितच योग्य ते पाऊल उचललं जाईल अशी ग्वाही यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिली.